CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित मोर्चात हजारोंच्या संख्येने सहभागी व्हा, आमदार श्वेता महालेसह सतीश गुप्त यांचे आवाहन. म्हणाले, बांगलादेशात माणुसकीला काळीमा. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ मंगळवारी बुलढाण्यात आक्रोश मोर्चा. गेल्या 2-3 महिन्यांपासून बांगलादेशात माणुसकीला काळीमा असणाऱ्या घटना घडत आहेत, मात्र याचा कुठे निषेध होताना दिसत नाही. एरवी एखादी छोटी घटना कुठे घडली तर त्यावर अनेक ठिकाणाहून आवाज उठवला जातो, ओरड केली जाते. मात्र बांगलादेशात सनातन हिंदू धर्माच्या अनुयायांवर एवढे अत्याचार होत असताना निषेधाचे सूर उमटत नाहीत याचे आश्चर्य वाटते, असे म्हणत मंगळवारी buldana येथे बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आक्रोश मोर्चात हजारोंच्या संख्येने सहभागी होत आवाज उठवावा, असे आवाहन आमदार श्वेता महाले आणि Chikhli अर्बनचे सर्वेसर्वा सतीश गुप्त यांनी केले आहे. बांगलादेशात हिंदू व इतर सर्व अल्पसंख्याकांवर होणाऱ्या जिहादी अत्याचाराच्या निषेधार्थ buldana येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने 10 डिसेंबर रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 2 वाजता गर्दे सभागृहातून हा मोर्चा तहसील चौक, संगम चौक, जयस्तंभ चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
बांगलादेशातील हिंदू आणि अल्पसंख्याक यांच्यावर गेले अनेक महिने अन्याय आणि अत्याचार चालू आहे. हिंदू मंदिरं असतील, चर्चेस असतील, त्याच्यावर हल्ले होत आहेत. हिंदूंचं नेतृत्व करणारी इस्कॉनसारखी संस्था, त्यांचे जे धर्मगुरू आहेत त्यांना विनाकारण तुरुंगवासात डांबून ठेवलं आहे. मला असं वाटतं की जगातलं बहुतेक हे पहिलं उदाहरण आहे की एवढे अन्याय अत्याचार झाल्यावर जगभरातले हिंदू अतिशय शांत आणि सहिष्णुतेने हे सगळं पाहत आहेत. परंतु मला असं वाटतं की अतिशय सहिष्णुता असावी, पण तिला कुठेतरी सीमा असावी. महात्मा गांधी पण सहिष्णू होते, अहिंसेचे पुजारी होते, परंतु अहिंसा जर कमजोरी वाटत असेल तर हिंसासुद्धा न्याय्य आहे, अशा प्रकारची त्यांची भावना होती. मला असं वाटतं की हिंदू समाजाने आता पेटून उठलं पाहिजे. सकल हिंदू समाज buldana जिल्ह्याने उद्या 10 तारखेला दुपारी 2 वाजता गर्दे वाचनालयात निषेध मोर्चाचं आयोजन केलं आहे. मला असं वाटतं की या मोर्चात सहभागी होणं हे प्रत्येक हिंदू माता भगिनीचं, नागरिकाचं कर्तव्य आहे. आपण जर हे केलं नाही, केवळ हिंदूच नाही, तर सर्व नागरिकांनी ज्यांचं या देशावर, धर्मावर किंवा एकंदरीत इन्सानियतवर प्रेम आहे अशा प्रत्येकाने या मोर्चात सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. उद्या दुपारी 2 वाजता गर्दे वाचनालयात बुलढाण्याला जरूर जरूर भेटू.
येथील हिंदू बांधवांवरती बऱ्याच दिवसांपासून अत्याचार होत आहे. या अत्याचाराच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी buldana जिल्ह्यातील Chikhli विधानसभेतील सगळ्या माझ्या माता भगिनींना, सगळ्या माझ्या भावांना कळकळीची विनंती आहे. बुलढाण्याला उद्या 2 वाजता गर्दे वाचनालय या ठिकाणी आपण एकत्रित व्हायचं आहे आणि आपला आवाज त्या ठिकाणी एकत्रित होऊन हा आवाज आपल्याला कलेक्टर ऑफिसपर्यंत न्यायचा आहे. तरी माझी विनंती आहे, जास्तीत जास्त हिंदू बांधवांनी आणि भगिनींनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.